विकास कामाची जबाबदारी आपण कोणावर टाकणार आणि त्याच्यासाठी आपण काय नियोजन आहे?
मला नाही लक्षात आलं.
शहरात जे रखडलेले विषय आहेत गेल्या नऊ वर्षात, या विकास कामाची जबाबदारी आपण कोणावर टाकणार आणि आपलं नियोजन काय आहे?
हो. विकास कामांची जबाबदारी आता स्वतः नगराध्यक्ष, सर्व आमच्या टीमनी सगळ्यांनी निश्चितच घेतलेली आणि सुकाणू समिती वेगवेगळ्या प्रभागांमध्ये नेमल्या जाणार आहेत आणि मतदारांचे जे काही त्या प्रभागातले प्रश्न आहेत ते सुकाणू समिती किंवा मतदार पोहोचवतील आणि तशी आमची सगळी टीम निश्चित काम करेल.
सुकाणू समिती.
आणि मतदारांनी हा जो कोपरगावच्या जनतेने जो कौल दिला आहे त्याबद्दल मी आम्ही सर्व मनापासून त्यांचे खूप आभार मानतो. की हा विश्वास मुख्यमंत्र्यांवर आणि आमच्या परिवारावर, भारतीय जनता पार्टी सहयोगी पक्षावर आपण सगळ्यांनी दिला. त्यामुळं ही निवडणूक एक वेगळ्या पद्धतीने लढली गेली. विशेषतः याच्यात महिलांचं मत हे निर्णायक मत होतं असंही जाणवत होतं आणि खूप ठिकाणी ज्या सभा दिसायच्या त्या महिलांच्याच कॉर्नर मीटिंग्स वगैरे दिसायच्या आणि अचानक काहीतरी त्यांना प्रलोभनं दाखवली जायची, याचं पॅकिंग त्याचं पॅकिंग, तर ते तसं न बघता महिलांनी एक निर्णायक मत दिलेलं आहे, विकासाला मत दिलेलं आहे, विश्वासाला मत दिलेलं आहे. विश्वासनामा समजल्यानंतर त्याच्यात आपलं काम निश्चित होईल असं एक दाखवलं. आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला थोडंसं जाणवलं की ते एकोणावीस नगरसेवक निवडून आले, पण इतर जे नगरसेवक आहेत ते तेवढ्याच ताकदीचे आहेत. जरी आज ते पराभूत झालेले दिसत आहेत पण ते तितक्याच क्षमतेचे आहेत, ताकदीचे आहे, ते कुठेही नाउमेद होणार नाही, कारण कॅप्टन आपला आहे, निवडून आलेले जे नगराध्यक्ष आहेत ते आपले आहेत आणि म्हणून तो विश्वास त्यांच्यावर पण आहे. आणि ह्या उमेदवाऱ्या देताना सुद्धा काही चांगले उमेदवार अजूनही होते स्पर्धेत, ते सुद्धा आमच्याबरोबर सातत्याने राहिले पूर्ण इलेक्शनमध्ये, त्यांनी कुठेही इकडं तिकडं पळाले नाही कोणीच. म्हणजे आम्ही नगराध्यक्षाचा अचानक समोर समोरून उमेदवार आला आणि काहीतरी आभाळ कोसळलं असं जे काही कल्पना चालल्या होत्या तसं काही हे झालं नाही आणि सगळं टीम वर्क झालेलं आहे आणि अतिशय मायक्रो प्लॅनिंग झालेलं आहे. आणि या इलेक्शनकडं राज्याचं लक्ष होतं, मुख्यमंत्र्यांचं लक्ष होतं, जातीने लक्ष होतं, कारण समोरचा उमेदवार हा अनुभवाने असेल, वयाने असेल, आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवारापेक्षा निश्चित थोडा पुढचा असं म्हणूया आपण, हा, आणि राज्याच्या पदावर असलेला, हा राज्याच्या पदावर एका बॉडीवर असलेला, त्याच्यामुळं थोडंसं सगळ्यांना एक असं वाटायचं कोपरगावकरांना की ही आव्हानात्मक इलेक्शन आहे, परंतु सगळी एकजुटीने कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली. आणि जो आमचा कार्यकर्ता नाही मतदार आहे तोही त्याच्या त्याच्या परीने त्या त्या ठिकाणी काम करत होता, हे नंतर कळलं आम्हाला. तो त्याच्या परीने दहा वीस माणसांना भेटून मतदान गोळा करण्याचं आणि एक जबाबदार युवक तरुण नगराध्यक्ष निवडण्याकडे जनतेचा कौल होता.
आपण वारंवार हे उल्लेख केला तर चार वर्षात प्रचंड भ्रष्टाचार झाला, त्याची आपण चौकशी करणार.
त्याचं जे काय माहिती मिळेल खऱ्या अर्थाने त्याचा पर्दाफाश तर आपण प्रचारातच केला सगळीकडे, परंतु त्याची श्वेतपत्रिका निश्चित काढली जाईल. आणि बऱ्याच जणांचे भाषण असे होते की चोर तर चोरांवर शिरजोर, त्या शिरजोरीला सुद्धा उत्तर आता दिलं जाईल.
नगर परिषदेची नवीन बिल्डिंग तयार झालेली आहे, परंतु अजून सुरुवात सुरू नाही आहे.
हा,
नवीन वर्षात नवीन बोली, नवीन इमारतीत बसवून
त्याची परिस्थिती, व्यवस्था, अवस्था काय आहे त्याच्यानंतर तो निश्चित निर्णय घेतला जाईल. बसणं कुठे आहे याच्यापेक्षा सुद्धा काम चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे आणि तो विश्वास शंभर दिवसात चांगले कामं करण्याचा जो दिलेला आहे तो आपल्याला पूर्णत्वाला न्यायचा आहे.
नवा गडी नवा राजा काय सरकार तुमचं.
हा, नवा गडी, तरुण तडफदार उमेदवार हेही तितकंच महत्वाचं आहे.